Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दारव्हा तालुक्यातील हद्दीतील बागवाडी येथे एका महिलेवर सामूहिक अत्याचार करणाऱ्या पाच जणांना अटक. बहिणीच्या घरून परत येणाऱ्या महिलेच्या साधेपणाचा फायदा घेऊन आडीपाडीने तिच्यावर अत्याचार केल्याची घटना शनिवार दिनांक 9/8/2025 दारव्हा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली. या प्रकरणी पाच जणांना अटक करण्यात आली. याबाबत एका महिलेने पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार तिची बहीण सायंकाळी घरी परत जात असताना तिच्यावर रात्रीच्या दरम्यान लैंगिक अत्याचार केले अशा जबानीवरून संकेत पवार वय 26, किशोर सूर्यवंशी, सौरव कसरदार 29, वेदांत पोकळे आणि एक विधी संघर्षग्रस्त अशा पाच जणांवर सामूहिक अत्याचाराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.